नमस्कार मंडळी, तर बघा आता हॉस्पिटलमधून मी आलेलो आहे आणि कसं आहे, बाळाला आहे ना दोन दोन तासांनी फीड द्यायला लागतं. म्हणजे काय असेल बनवते ना वर्षा डेली की सॅरलॅक घरी बनवलेला आहे किंवा फळाचा ज्यूस आहे किंवा बऱ्याच गोष्टी येतात. तर कसं आहे, आईला ते गॅस ऑपरेट करता येत नाही, थोडंसं फंक्शन त्याचे तेवढे जमत नाहीत आणि कसं ते धा धोकादायक आहे. त्यामुळं आईला अगोदर सांगितले की बाबा ऑपरेशनच्या कालावधीमध्ये आपण आहे ना डबा आणूया, काळजी करायची नाही, आपण तिकडं गॅसकडे तुम्ही जाऊ नका असं सांगितलेलं आहे आवर्जून. आणि आई फक्त बाळाची काळजी घेणं आणि स्त्री पण शाळेत गेलेलं नाही, स्त्री बाळाची काळजी घेतो, त्याच्यामुळे आहे ना मी तिकडे व्यवस्थित वर्षाची काळजी घेऊ शकतो. मग हे Update देणं खूप गरजेचं होतं. तुम्ही एवढे सारे फोन कॉल्स येत आहेत, मेसेज तर येतच आहेत, फोन करून करून परत मेसेज टाकत आहेत की खूप सारे फोन केले पण तुम्ही रिसीव्ह करत नाही, काय झालं, वर्षा कशी आहे, तिचं ऑपरेशन झालं का, असे खूप सारे कॉल्स येत आहेत. मला कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही, कारण मला पूर्ण फोकस कुठं द्यायचा आहे, वर्षाकडे द्यायचा आहे. आणि होता पर्स, त्याच्यामुळे ते ते नेक्स्ट लेवलला वर्स्ट लेवलला जात होतं, त्यामुळे लवकर ऑपरेशन झालेलं आहे. तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, हे सांगायचं आहे की बाबा सध्या तरी मी फोन कॉल रिसीव्ह करू शकत नाही, त्यामुळे आहे ना सविस्तर याच्याबद्दल नंतर मी सांगेनच. आणि असं झालेलं बघा, आत्ता मी जस्ट आलेलो आहे, ते पण बाळासाठी. वर्षाजवळ शुद्धीनं आली ना तरी तिचं एकच होतं की बाळाला पहिलं काहीतरी खाऊ घालून परत या, कारण ते स्टाफ वगैरे एवढा परिचयाचा आहे, ओळखीचा आहे. आणि आता ती म्हणल्यामुळं मी आलोय, बनवलंय आणि थंड करायला ठेवलंय. आणि एवढ्या कालावधीत मी म्हणलं तुमच्याशी थोडंसं बोलावं, Update द्यावं, कारण खूप काळजी करता तुम्ही. शब्दात तुमचे आभार व्यक्त करू शकत नाही, कारण कसं आहे माहिती आहे, या सगळ्या गोष्टी होतात बघा, त्याला एकतर पाठीमागं आपल्या खूप म्हणजे तुमची मोठी शक्ती आहे प्रार्थनांची. देवाला जे काही प्रार्थना केला त्यामुळं स्वामी कृपेने, ईश्वर कृपेने आणि डॉक्टरच्या प्रयत्नामुळे ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे. ती आता सध्या ऑब्झर्वेशन रूममध्ये आहे आणि शुद्धीवर आलेली आहे. तर मग चार तासानंतर तिला पाणी द्यायला सांगितलंय. तर या सगळ्या गोष्टी आहेत, सगळं व्यवस्थित आहे, गरज फक्त तुमच्या प्रार्थनांची वगैरे आहे. त्यामुळं कसं एवढं तुमचं प्रेम आहे, तुम्ही एवढं अक्षरशः एवढं इमोशनल होऊन काय मेसेज येत आहेत, फोन्स येत आहेत ना, मी शब्दात मी म्हणतो आपले रक्ताच्या नात्यातले लोकंसुद्धा एवढं प्रेम करू शकत नाहीत, एवढं प्रेम तुमच्याकडून मिळालेलं आहे, मार्गदर्शन मिळालेलं आहे, दिशा दाखवत आहात योग्य तुम्ही, आणि खूप मोठं बळ मिळत आहे त्याच्यातनं मला ॲक्च्युली. आणि वर्षासुद्धा आहे ना एवढं म्हणजे खचून गेली होती, म्हणजे मानसिक याच्यात काय हॅरेसमेंट होती आणि असा प्रकार नात्यात वगैरे कुठं घडलेला नाही, बघितलेला नाही, ऐकलेला नाही, आणि हे समोर आलेलं आहे एवढं व्यवस्थित काळजी घेऊन सुद्धा. त्यामुळे तिचं खूप खच्चीकरण झालं होतं, परंतु तुमचे फोन कॉल्स, मेसेज, कमेंट वाचून आहे ना ती खूप पॉझिटिव्ह झाली. नाही आपण हे सहन करू शकतो, एवढे लोक आपल्या पाठीशी आहेत, एवढं फॅमिली आपल्या पाठीशी आहे आणि एवढं दिशा दाखवत आहेत, एवढं मानसिक आधार देत आहेत, तर आपण याला सामोरे इझिली जाऊ म्हणून आहे ना तिनं सकाळी स्वामीचे दर्शन घेऊन आहे ना ऑपरेशनला एकदम फ्री माइंडली गेलेली आहे ना, ऑपरेशन झालेलं आहे. आणि बाकी ह्याच्यातले काही अपडेट्स आहेत ना ते तुम्हाला पुढे नंतर पाहायला मिळणार आहेत. परंतु कसं आहे, सध्या Update देण्याच्या उद्देशानंच आलेलो आहे मी इथं. आणि अक्षरशः बघा, एक तुम्हाला कॉल ऐकवायचा म्हणजे एवढं म्हणजे तुम्ही काळजी करता की बाबा ऑस्ट्रेलियाहून एक उज्ज्वला मावशी येतात, त्यांचे एवढे फोन कॉल्स येत आहेत ना, हे त्यांना माहीत झालं तेव्हापासून की प्रचंड म्हणजे काम सुद्धा त्यांनी बाजूला ठेवून एवढं कॉल करतायत. सॉरी उज्ज्वला मावशी बरं का, या ह्याच्यामध्ये फोन कॉल्स रिसीव्ह करणं झालं नाही, तुम्ही त्यांनी व्हॉइस मेसेज पण पाठवलेला आहे.
मी ना उज्ज्वला मावशी बोलते ऑस्ट्रेलियावरून. अगं मी तुझा काय व्हिडिओ पाहिला ना, तर मी त्यात पाहिलं तू एकदम अपसेट झालीस, तर त्यासाठी मी फोन केला. तुझ्या मिस्टरांनी फोन उचलला तर मी तुला हेच सांगते की तू घाबरू नको, मिस कॉल दे, मी तुला कॉल करेन.
भरपूर म्हणजे प्रेम करता तुम्ही,
तुझ्याशी बोलण्यासाठी खास मी काही काम केलं नाही अगं, मी सकाळपासून तुझ्याशी बोलण्यासाठीच थांबलेली आहे.
म्हणजे असं त्यांनी शेवटी कॉल रेकॉर्ड करून पाठवलेला आहे. एवढं प्रेम तुम्ही करता त्यामुळे आहे ना, हे बघा बळ आहे हे जे काही एवढं मागं सगळं असताना एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, ते तुमच्यामुळे येते. एवढं सांगेन की आता सध्या ते ह्याच्या बाहेर आहे, म्हणजे असे कुठली ही सिच्युएशन नाही आहे, व्यवस्थित ऑपरेशन झालेलं आहे. सर्जन आले होते, भूलतज्ञ आले होते, त्यांच्याशी पण भेटलो सगळं आणि त्यांनी सांगितले बाबा काही व्यवस्थित झालेलं आहे ऑपरेशन आणि काय असेल ते Update मी नंतर सांगेन. पण सध्या तरी आहे ना तुम्ही आपली गरज आहे तिला फक्त एक प्रार्थना तुमची देवाकडे असावी की लवकरात लवकर ती बरी व्हावी, मस्त हसत खेळत पुन्हा एकदा तुमच्या समोर यावी. आणि बघा सगळं मॅनेज करतोय मी आणि सगळं व्यवस्थित होईल, शंभर टक्के होणारच. आणि कारण कसं आहे, एवढी प्रार्थनांची शक्ती आपल्या पाठीशी आहे, स्वामीचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्याच्यामुळं भिण्याचं काही कारण नाही. आणि ज्यावेळेस ती शुद्धीत आली त्यावेळेस सहज म्हणलं बघ तुझ्यासाठी एवढी लोकं प्रार्थना करतात, एवढं फोन कॉल्स येतात, तर ते काय म्हणले की सर्वांना एकदा Update द्या की बाबा मी व्यवस्थित आहे, काळजी करू नका, असं ते सांगितली. त्यामुळे आहे ना म्हणलं बाबा इथं आपण बनवले बाळासाठी, ते थंड होतं तोपर्यंत तुमच्याशी थोडंसं बोलून थोडीशी Update देणं गरजेचं आहे असं मला वाटलं. तर बिलकुल काळजी करू नका. आणि बरेच जण असं पण मेसेज करतात की आम्ही इथं कोल्हापुरात राहतो, जवळच आहे, येतो तसं तसं. परंतु कसं आहे माहिती आहे का, सध्या सगळं मॅनेजमेंट होतं आहे, त्यामुळं काळजी करू नका. जर गरज पडलीच तर नक्की मी Update देईन. आणि मला माहिती आहे की जसं काय विदेशापासून आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, आपल्या भारताच्या कानाकोपऱ्यात जिथं काही आपले आहे यूट्यूब फॅमिली, तिथून फोन येत आहेत, तसं मदतीसाठी तुम्ही धावून येणार. मला आम्हाला एवढं मोठा बघा एक बॅक ऑफ the mind आपल्याला कुणाचं तरी पाठीमागं पाठबळ असेल ना तर माणूस कुठलंही काम आहे ना खूप धाडसानं करताना. त्या पद्धतीनं आहे ना मला खूप आतून जी भीती होती ना ही तुमच्या सपोर्टमुळं माझी भीती ती कमी झालेली आहे. कुणीच नाही तरी पण मला असं वाटतं की बाबा नाही, मी एक पोस्ट जरी टाकलो ना तर शंभर जण आपल्या युट्यूब फॅमिलीतले एका मिनिटात हजर राहतील, काही अडचण येणार नाही. एवढं एक मानसिक आधार ज्याला म्हणतात ना, तर तो मिळालेला आहे तुमच्याकडनं आणि त्याचे उपकार आम्ही कधीच आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यामुळे आहे ना एवढं सांगतो की फोन कॉल्स वगैरे मी उचलू शकत नाही आणि व्यवस्थित झालं की सगळं मग तुमच्याशी आम्ही व्यवस्थित सविस्तर बोलू. तिची काळजी घेणं मला खूप गरजेचं आहे सध्या, प्राधान्य तिथं देणं गरजेचं आहे. तुम्ही केला तेवढं काळजीपोटी फोन करतायत, मेसेज करतायत, त्याबद्दल thank you thank you so much. आणि लवकरच ती येईल मस्त रिचार्ज घेऊन घरी आणि लवकर रिकवर, कारण तुमच्या सपोर्टमुळं आहे ना आणि तुमच्या जे काही गाईड करतात तुम्ही, तर त्याच्यामुळं आहे ना तिला खूप सोपं जाणार आहे या सगळ्या गोष्टीत. त्यामुळं एवढंच बोलायचं होतं. चला आता आता मी ना जातो, बाळाला ते थंड झालं असेल ते देतो आणि बाकी फळं वगैरे सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत, म्हणजे यांना काही अडचण येणार नाही. माझं लक्ष पूर्ण तिथं असणार आहे हॉस्पिटलमध्ये, त्यामुळं काळजी करू नका आणि लवकरच वर्षा व्यवस्थित होईल. फक्त गरज तुमच्या प्रार्थनाची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. काल आहे ना आपल्या बाळाच्या बाबतीत वेगळाच अनुभव आला बघा. तर बाबा आपल्या आईला काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा संकट आहे आणि त्याच्यापासून दूर करायचं आहे आणि मला सुरक्षित तिला ठेवायचं आहे, तिचं प्रोटेक्शन मला करायचं आहे, अशा उद्देशानं एवढं आईच्या जवळ जात होती आणि प्रोटेक्ट करत होती सगळ्या गोष्टीपासून. एक वेगळाच अनुभव आला आणि त्या क्लिप्स मी पुढे लावतो. तुम्हाला काय वाटतं त्याच्यामधने तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा बाळाच्या क्लिप्स पुढे जोडतोय मी. नाही कारण ती जखम असणार आहे, त्यामुळे बघा ती बिलकुल आईला सोडत नाही, जवळ जवळ चिटकून दुसऱ्याकडे कोणाकडेच येत नाही. आज उद्या ऑपरेशन आहे तर. ए का ग आमच्याकडे पण ये की, हं? तुझी आहे आई, आई तुझी आहे.
नाही. आता उठते, आणखी उठते, परत माझ्याकडे आली.
हा परत चिटकून येऊन बघा बघा आगा पोरगी.
खुश आहे ती आता.
हा
एवढा वेळ ना मला लागेल म्हणून ना श्री परत हे काय करत होते, हिला उचलून इकडे तिकडे घेऊन जाय, एवढं रडली आहे ती, एवढं रडली.
हा लय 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 बिलकुलच सोडेना झाली.
शेवटी माझ्याजवळ आल्यास गप्प झाली आता.
हा सगळ्यासोबत ही का दिवसभर येईल, पण रात्री आहे ना आई पाहिजे तिला.
पिल्या पिल्या बर ये इथं.
ये ग ये बाळा, ये ये माझ्याकडे, ये ये माझ्याकडे ये. थांब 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 थांब,
थांब थांब, रडते रे. हं, हं, इथंच झोपायचं तिला.
लात लागेल बरं का आता.
ती मला सोडायलाच तयार नाही आता.
हा सोडायलाच तयार नाही बघा कशी धरली बघा इकडून, माझी आई आहे म्हणून, आहे की नाही?
दादा घेऊन जातो. आता कशी रडते. दादा घेऊन जातोस? बरं नाही, हो नाही हो.
हा बरं सोड सोड सोड. हा काय ग कुठं बसायचे? आई पाहिजे.
कशी राहील बरं कशी राहील?
हा येतीस? यो ग यो, आपण ये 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 भूर जाऊ, ये ये. बरं नाही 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 नाही.
बरं नाही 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 नाही.
आता बघा कशा
तुम्ही कोणी हात लावू नका मला.
हात लावू नका होय. जाय बाबू.
हा, नाही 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 जायचं आपल्याला.
बर बर बर.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आता आता लाता का कुणाला लाता घालती का?
ये. दादा म्हणून घ्यायचं नाही म्हणते ते, कुणीच माकड यायचं नाही माझ्या.
हा.
दादा तू पण मला घ्यायचं नाही, बाबा तुम्ही पण नाही घ्यायचं, मी इथे झोपणार आहे.
लात देतीस मम्मी जवळ कुणी आलं तर लात देतीस.
ॲक्च्युली मला इथं म्हणजे हे आहे ना जखम, तर मग मला भीती अशी वाटते की ते फुटेल वगैरे, पण ती ना अशी आता बघा तुम्हीच बघू शकता.
आता तिने कसं हे क- येते बघा जवळ, आईजवळच थांबायचं पण प्रोटेक्टिव्ह वे ना, आहे की नाही?
पिलुडे हा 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 असे झोपते असे,
हे बघ, हे बघ, हे बघ. आता बघा असं नाही, जवळ नाही. आता बघा प्रोटेक्ट करण्यासाठी इकडं तोंड करायचं आणि थांबायचं, हाताश करायचे.
हात असे करते. दम्या. One
दहा, डायरेक्ट दहा.
three.
One two three four five six seven दहा असे म्हणते. दहा म्हणा दहा. मी झोपलो.
अरे रे रे.
माकड माकड झोपलो पिल्ले मी.
ओ गो ओ गो ओ गो. One two three four five.
माझी आहे मा पिल्लू, माझी आहे मा, माझी आहे.
माझे माझे
तुझी आहे, तुझी आहे माझी
माझी आहे रे बाबा.
बोलता येत नाही तर.
सोनू सोनू सगळ्यांची आहे मा.
तुझी आहे, होय, बर बर. दोन दोन हाताने तुझी आहे म्हणतीस.
तुझी आहे, तुझी आहे.
कुणाची आहे आई? आई कुणाची आहे?
कुणाची आहे मा?
माझी.
तुझी तुझी तुझी.
माझी. <laughs> दोघाची दोघाची दोघाची.
माझी पण आहे.
Three. One two three four five six seven. हो ग ग हा असं म्हणतेस. दहा, डायरेक्ट दहा.
दहा, डायरेक्ट दहा.
आई ओ ग माझ्या सोन, ओ ग माझ्या बाळ.
आईला किशी दे ग, आईला किशी दे.
मला एक किशी दे पिलू, एक किशी दे मला.
किशी किशी दे.
फ्लाइंग किशी देतेस आता?
फ्लाईंग.
एक किशी दे. हं.
<laughs> तू डा करून किशी देते. देव दे ग, असं करू नको, लांब जाऊ नकोस की का अपमान करायला लागली तिचा. अ, किती छान किशी देते.